नमस्कार, आज आपण मोठ्या मापाचं मागच्या हुकांचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. प्रिन्सेस कट आपण योगपट्टीवाला शिकणार आहोत, म्हणजे याला थ्री पीस प्रिन्सेस कट असं म्हणतात किंवा योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असं देखील म्हणतात. आज इथे आपण हे चाळीस छातीच्या मापाचं पॅटर्न शिकणार आहोत आणि फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. म्हणजे छोट्या कमी वेळात आपल्याला पॅटर्न कटिंग कसं करायचं हेही लक्ष देणार आहे, कारण मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत बघितलेलं आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही मागच्या भागाचं कटिंग करा. फक्त पुढच्या भागाच्या कटिंगमध्ये काय बदल करायचा, कपड्यावर ठेवायचं कसं, शिवायचं कसं, कपडा वाढवायचा कुठे, हे छोटे सगळे बारकावे समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओतील बारकावे व्यवस्थित समजणार आहेत. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, यात आपल्याला पुढच्या भागाचं कटिंग करायचं. पुढचा भाग आपल्याला घडीच्या बाजूला कपड्यावर ठेवावा लागतो, मग तो पॅटर्न ठेवताना वगैरे तुमचं चूक होऊ नये, त्यामुळे कपड्यावर कटिंग करताना पण घडीच्याच पेपरवर कटिंग करा, म्हणजे तुमचं पॅटर्न परफेक्ट तयार होणार आहे. घडीच्या बाजूला आता आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सोळा इंच. जेवढ्या जास्त छातीच्या मापाचं ब्लाऊज असणार आहे त्यावेळेस तुम्ही ब्लाऊजची उंची जास्त घ्या. ब्लाऊजची माप मोठं आणि उंची जर कमी घेतली तर ब्लाऊज पाठीच्या बाजूला तरंगल्यासारखं होतो, उचकल्यासारखं होतो, तो होऊ नये. त्यामुळे जेवढं मोठं माप असेल तेवढी ब्लाऊजची उंची पण तुम्ही जास्त घ्या. चाळीस छातीचं ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजची उंची जर तुम्ही बारा इंच घेतली तर ब्लाऊज तुमचा शंभर टक्के मागून तरंगणार. त्यामुळे छातीच्या मापानुसार उंचीचंही माप ब्लाऊजचं ठरलेलं असतं, तसं तुम्ही घेणं गरजेचं आहे. आता आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंचाचं. सगळी मापं चार्टनुसार टाकायची आहे, यात काहीही बदल करायचा नाहीये. मुंढा घेणार आहोत सहा इंच. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. मला सुटसुटीत शिकवण्याची माझी सोपी पद्धत आहे, जेणेकरून लिहिता वाचता न येणाऱ्या ताई पण आपलं पॅटर्न बनवून स्वतःचं ब्लाऊज शिवू शकतात. त्यानंतर आपण इथे घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आता चाळीस छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला दहा इंच आणि यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करणार. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं आणि सरळ खाली जोडून घ्यायचं. या पॅटर्न मध्ये कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाहीये. मग मुंढ्याचा आकार द्यायचा. ह्या पॉइंट पासून इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत. मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हे पॉइंट मॅच करत आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची गळाखोली. गळाखोली घेणार आहोत पावणे तीन इंच. आता ज्या ताईंना ही शोल्डरची पट्टी थोडी मोठी हवी, अडीच इंचाचीच टाका गळाखोलीचं अंतर, म्हणजे तुमची तयार शोल्डरची पट्टी मोठी होईल. आणि ज्या ताईंना छोटी हवी आहे त्यांनी एवढंच अंतर टाका, पण मात्र शोल्डरच्या मापात काहीही एक बदल करायचा नाहीये, आहे तेवढंच टाकायचं आहे. आणि प्रत्येक छातीनुसार आपल्या युट्यूबला व्हिडिओ अपलोड आहे, तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधून तुम्ही तुमच्या मापाचा ब्लाऊज शिवू शकता. आता हे चाळीस छातीच्या मापाचं आहे, आपलं बत्तीस चौतीस सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहे. आता पुढच्या गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं साडेसहा इंच. आता हे जोडून घेऊया.
आणि कोपऱ्यात इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर योगपट्टीसाठी आपण इकडनं साडेतीन इंचाचं मार्किंग करणार, फिटिंगच्या बाजूकडे अडीच इंचाचं मार्किंग करणार. आता छातीचा गोलवा जर जास्त मोठा असेल तर आपण हे साडेतीन आणि अडीच घेतलेलं आहे ना, हे अंतर तुम्ही तीन आणि दोन इंच असं टाकून ही योगपट्टी अर्धा इंचाने छोटी काढली तरी चालणार आहे. छातीच्या गोलव्यानुसार तुम्ही योगपट्टी ही लहान केली तरी चालेल. आता ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा दहावा भाग. उभा टक्स आपण घेणार आहोत दोन इंचाचं आणि टक्सच्या दोन्ही आपल्याला बाजूला आकार देण्यासाठी कटिंग करायचं आहे एक एक इंचाचं. आता हे पूर्ण आखून घेऊया आणि मग मुंढ्यातून आपण प्रिन्सेस कटचा आकार देऊया. व्हिडिओ बघत असताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट करत चला. व्हिडिओ आवडतोय का, माझं सांगितलेलं समजतंय की नाही हे देखील तुम्ही सांगत चला. हे झालं प्रिन्सेस कटचा मुंढ्यातून आकार देऊन. आता हा कपडा आपला हा टक्स कटिंग होईल, मग आपला एवढा आणि एवढाच कपडा शिल्लक राहतो. मग फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहू नये यासाठी आपण फिटिंगच्या बाजूला दीड इंच मार्किंग वाढून घ्यायचं आहे आणि हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून फिटिंग करताना आपल्याला कपडा कमी शिल्लक राहायला नको म्हणून आपण ते अंतर वाढवून घेतलेलं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपडा वाढवायचं कुठे, शिवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. पेपर पॅटर्न थोडं किचकट असतं, पेपर पॅटर्न जर तुमचं आलं तुम्हाला तर ब्लाऊज शिवण्यासाठी सोपं आहे. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं, कपड्यावर ठेवताना उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचं आहे. फक्त ही बाजू जी आहे ही घडीच्या पे कपड्यावर ठेवायची आपल्याला, इकडची पण बाजू आणि योगपट्टी पण आपल्याला ही घडीवरच कटिंग करायची आहे आणि मागचा भाग आपल्याला सुट्ट्या पदरांमध्ये कटिंग करायचा आहे. आणि कपड्यावर वाढवताना ही बाजू ही बाजू म्हणजे जो भाग आपण पूर्ण कटिंग केलेला आहे ती बाजू पूर्ण तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागतो आहे अर्धा ते पाव इंच एवढा तुम्हाला कपड्यावर वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आणि ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत एवढा आपल्याला शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आणि शिवताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला हे पॅटर्न हे बघा उघडून दाखवते मग तुम्हाला सांगते. बऱ्याच नवीन शिकणाऱ्या ताईंना हा जो आकार आहे हा खालीवर भाग लक्षात येत नाही, मग तुम्ही खडूने काहीतरी मार्किंग करून घ्या की ही बाजू मुंढ्याकडची बाजू, ही योगपट्टीकडची बाजू, म्हणजे जोडताना तुमचं खालीवर काही होणार नाहीये. आणि ज्यावेळेस तुम्हाला ही योगपट्टी जोडायची आहे त्यावेळेस हा वरच्या भागाचा मध्य आणि याचा मध्य एकमेकाला मॅच करून इकडे शिवा आणि मग ह्या पॉईंट पासून इकडे शिवा, किंवा सगळ्या ठिकाणी टाचण्या लावून घ्या आणि मग एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जोडत जायचा आहे. हा मध्य आपला चुकायला नको हे लक्षात घ्या. यानुसार ब्लाऊजचं शिवण करा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.